अकोला इथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून माय भारत युवा केंद्राच्या वतीनं एकता पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेचा शुभारंभ वसंत देसाई क्रीडांगणापासून जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी आत्मनिर्भर भारताची प्रतिज्ञा घेण्यात आली. या पदयात्रेत विविध शाळा आणि महाविद्यालयातले विद्यार्थी, युवा, नागरिक आणि क्रीडापटू सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषानं हा परिसर दुमदुमून गेला होता.
सगळे अकोलाकर, आपले अकोलाचे निवासी आणि आपले शिक्षक, आपले मूल सगळ्यासोबत धावले. चांगले चांगले देशभक्तीचे गीत चालू होते आणि सगळे आपले सिटीमध्ये जेव्हा आम्ही धावत होते, सगळे लोक आम्हाला बघायला आले होते. सोबत खूप लोक जॉईन पण झाले आणि सगळ्यांना एकदम छान आता वाटलंय. देशभक्तीची जी भावना ऑलरेडी आमच्या आतमध्ये असतात, ते सोबत प्रत्यक्ष समोर ठेवण्याची हा संधी होत आहे.
खूप मोठ्या संख्येमध्ये सर्व युवक युवतींनी या कार्यक्रमात सहभागी झाले. आम्हाला खरंच आनंद वाटत आहे की मॅडमनेही पूर्ण परिपूर्ण पदयात्रा मध्ये आम्हाला सहभाग दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. या कार्यक्रमात आम्ही सहभागी झालो याबद्दलही आम्हाला अभिमान वाटत आहे. एक भारत आणि आत्मनिर्भर भारत याकरिता हे आम्ही या मोठ्या अभियानात पदयात्रेत सहभागी होऊन या उपक्रमात सहभागी झालो याचा मला अभिमान आहे.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.